श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांनी आपापल्या आयुष्यात दैवी अनुभव आलेले लोकांची शेअर का करावे? आपल्या जीवनात कधीकधी असे क्षण येतात जेव्हा ईश्वरी शक्तीचा अस्तित्व जाणवतो. हे क्षण आपल्याला शांतता, समाधान आणि आत्मिक उन्नती देतात. पण हे अनुभव फक्त स्वतःपुरते ठेवण्याऐवजी इतरांशी शेअर करणे अधिक फायद्याचे ठरते. दैवी अनुभव शेअर करण्याचे महत्त्व. प्रेरणा मिळते व दिली जाते. जेव्हा आपण आपले अनुभव शेअर करतो तेव्हा इतरांना देखील आत्मिक प्रगतीसाठी प्रेरणा मिळते. त्यांना देखील आपल्या जीवनातील ईश्वरी अस्तित्वाची जाणीव होते. विश्वास वाढतो. बऱ्याच जणांना आध्यात्मिक शक्तींचा अनुभव नसतो, पण जेव्हा ते दुसऱ्यांच्या अनुभवाबद्दल ऐकतात तेव्हा त्यांचा विश्वास दृढ होतो आणि ते अधिक श्रद्धाळू बनतात. शंका दूर होतात. काही लोकांना अध्यात्म किंवा दैवी शक्तीविषयी शंका असते, पण जेव्हा त्यांना इतरांचे अनुभव समजतात तेव्हा त्यांचे मन उघडे होते आणि नवीन दृष्टिकोन मिळतो. सकारात्मक ऊर्जा पसरते. आध्यात्मिक अनुभव हे शांतता आणि आनंद देणारे असतात. हे अनुभव शेअर केल्याने समाजातही सकारात्मक लहरी निर्माण होतात. आपली श्रद्धा आणि भावनात्मक बळ वाढते. अनुभव शेअर करताना आपल्याला आपल्या श्रद्धेचा आणि भूतकाळातील त्या दिव्य क्षणांचा पुनर्स्मरण होतो. त्यामुळे मन अधिक शांत व स्थिर होते. कसे शेअर करावे? अनुभव संकीर्तन. तुमच्या आराध्य देवतेचा किंवा सद्गुरूंचा अनुभव आम्हाला पाठवा. तुमच्या जीवनात आलेला तुमचा आराध्य देवतेचा, इष्ट देवतेचा किंवा तुमच्या सद्गुरूंचा दैवी अनुभव इतरांसोबत शेअर करण्याने श्रद्धा वाढते, भक्ती दृढ होते आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. तुमचा अनुभव का महत्त्वाचा आहे? इतरांना प्रेरणा मिळेल. तुमच्या अनुभवातून कुणाला तरी नवी दिशा मिळू शकते. श्रद्धा आणि भक्ती वाढेल. जे अजूनही शंका घेत आहेत त्यांना नवा दृष्टिकोन मिळेल. सकारात्मकता आणि शांती पसरते. तुमच्या कथनातून कुणाला तरी दैवी शक्तीचा आधार मिळू शकतो. दैवी कृपेचा प्रसार होईल. अनुभव शेअर करण्याने तो अधिक प्रभावी ठरतो. तुमचा अनुभव आम्हाला पाठवा. तुमच्या आराध्य देवतेचा, इष्ट देवतेचा किंवा सद्गुरूंच्या कृपेचा अनुभव आमच्या ईमेल I D म्हणजे mail to team S S at Gmail dot com परत ऐका, mail to team S S at Gmail dot com या ईमेल I डीवर पाठवू शकता किंवा आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight seven nine nine eight one eight seven zero seven, eight seven nine nine eight one eight seven zero seven, आठ सात नऊ नऊ आठ एक आठ सात शून्य सात. प्रत्येक सहभागी व्यक्तीला सर्टिफिकेट ऑफ पार्टिसिपेशन दिली जाईल. निवडलेल्या अनुभवांना एक खास पूजा गिफ्ट हॅम्पर दिले जाईल. चला, आपण सर्वांनी मिळून अनुभव संकीर्तनाचा एक भाग बनूया आणि भक्तीच्या या दिव्य प्रवाहात सहभागी होऊया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.